आपण आपल्या किचनमध्ये नाचणीच्या पीठ घालून इडल्या करणार आहोत. जनरल डायबिटीस पेशंट असला घरात की सुद्धा प्रश्न येतो, इडल्या खाता येत नाहीत जास्त. मग आता हे नाचणीचं पीठ घालून अशी मी इडली करणार आहे. पण त्याच्यासाठी मी पहिलं काय केलं, हे तांदूळ घेतलेत. नेहमी आपण 3 भांड्याला एक भांडी असं हे घेतो उडदाची डाळ, पण आज मी तसं न करता एक भांडंच फक्त तांदूळ घेतलेत आणि अर्ध भांडं डाळ घेतली आहे. आणि मी ही चांगलं मोठी वाटी भरून त्याच्यात नाचणीचं पीठ घालणार आहे. आणि ह्या इडल्या हलक्या होण्यासाठी म्हणून एक मुठभर पोहे घेतले. हे आता मी सगळं हे भिजवून ठेवलेलं आहे, हे चांगलं फुगलं आहे. हे आता मी वाटून घेणार आहे. हे वाटणार, हे पोहे पण भिजवून ओले करून घेणार, ते हे सगळं वाटून घेणार आणि त्यानंतर मग मी त्याच्यात नाचणीचं पीठ घालणार आहे. आणि असं चांगलं एक 4-6 तास ठेवून मग आपण त्याच्या इडल्या करणार आहोत. मी आता तुम्हाला हे वाटून झालं की दाखवते. हे बघा, असं आपण आता हे बॅटर वाटून घेतलं आहे, तांदूळ, पोहे, नाचणी पीठ सगळं. तर हे मी एका डब्यात घालून चांगलं 4-6 तास ठेवणार आहे. आणि मग त्याच्यात आपण मटार घालणार आहे, थोडे गाजर घालणार आहे, मीठ घालणार आहे आणि आपण इडल्या करणार आहोत. ते पुढे नंतर दाखवते तुम्हाला. अधिक पौष्टिक करण्यासाठी हे 5-6 तास मी ठेवते आहे. आता हा आपला एवढा डबा भरलेला आहे, थोड्या वेळानं बघा ते फुगलं की चांगलं फुगून येईल. आता थंडीचे दिवस आहेत तेव्हा हे मी मिश्रण चांगलं असं पॅक करून बंद ह्याच्यात ठेवणार आहे. हे बघा, आता आपलं हे पीठ छानपैकी 6 तासांनी आलेलं आहे. हे बघा, हलकं हलकं झालं आहे छान. तेल घालून ठेवलं होतं, छान झालं आहे. जास्त फेटायचं नाही. आता या पिठात मी प्रमाणे मीठ, थोडंसं तेल घातलेलं आहेच, मीठ घातलं आहे. हे मी जरा अधिक पौष्टिक होण्यासाठी म्हणून थोडं गाजर घालणार आहे, थोडेसे मटार घालणार आहे. सध्या बाजारात मटार छान येत आहेत, थोडेसे आपण त्याच्यात मटार घालूया. असं आता हे आपलं बॅटर तयार आहे. आता आपण इडलीच्या साच्याला प्लेटना तेल लावून त्याच्या इडल्या घालणार आहोत.
तर मी साच्याला तेल लावून घेते आणि इडल्या लावते. आता आपलं पीठ छानपैकी झालेलं आहे तयार. आता आपण या इडल्या लावणार आहोत. इडलीचं नेहमी पूर्णपणे भरायचं नसतं, कारण ते फुलून येते, म्हणून एकदम पूर्ण भरायचं नसतं साचा. कमी भरायच्या थोड्या, आणि फुलल्यावर मग त्या काढायला कठीण होतात म्हणून असं आपण आता छान लावून ठेवूया. एकदम हलक्या फुलक्या अशा ह्या इडल्या होतील, पचायला सोप्या आणि पौष्टिक. पाणी नेहमी इडली पात्रात पाणी नेहमी आधी गरम होत ठेवायचं, म्हणजे झटकन इडल्या वर येतात. हे आपलं 10 मिनटं आपण वाफवून घ्यायचं. 10 मिनिटात आपल्या इडल्या तयार होतील. अशी तयार झाली ती. हा, हे बघा, हाताला चिकटत नाही, म्हणजे आपली इडली व्यवस्थित तयार आहे. अजिबात हाताला चिकटत नाही. आता आपण गॅस घालवून टाकूया. छान झाले आहेत, सुंदर सगळ्या इडल्या झालेल्या आहेत आपल्या. साठी एक चटणी करणार आहोत. त्याच्यासाठी मी हे भाजकं डाळं घेतलं आहे, हे शेंगदाणे घेतलेत, हे ओलं खोबरं, किंचित आलं, एक ओली मिरची, कोथिंबीर आणि मीठ. आणि याला आपण नंतर वरून तडका देणार आहोत. ही छान चटणी होते. एवढं आपलं साहित्य आहे. आता ही मी चटणी वाटून घेते. आता हा आपण चटणीवर तडका करूया. तर हे मी जिरं घातलंय तडक्यात, 2 कढीपत्त्याची पानं आणि सुकी मिरची, एक थेंब हिंग.
हा तडका आपण आता चटणीवर घालणार आहोत. हा हा हे बघा, एकदम स्पॉन्जी इडली आहे आणि आता आपण मटार गाजर घातलेत, त्याच्यामुळे ती खूप सुंदर दिसते आणि हेल्दी झाली आहे. हे बघा किती सुंदर येते ती. छान इडल्या आपल्या झालेल्या आहेत. मस्त. ही आपली स्पॉन्जी आणि काय म्हणता येईल याला, हेल्दी टेस्टी अशी इडली खाण्यासाठी तयार आहे. ही बघा किती सुंदर अशी जाळी बिळी त्याला पडलेली आहे आणि एकदम अशी मऊसूत अशी इडली आहे. आता आपण गाजर वगैरे घातलेलं आहे, ते ही छानपैकी दिसतंय आणि एकदम पौष्टिक अशी ही आपली इडली खाण्यासाठी तयार आहे. त्याबरोबर ही चटणीसुद्धा केलेली आहे. चटणी आणि इडली असा हा छान नाश्ता आहे. मजबूत एकदम पोटभरीचा नाश्ता आणि हेल्दी नाश्ता असा आपला तयार आहे. आता हा व्हिडिओ मी कसा केला त्याचं साहित्य आणि कृती तुम्ही नीट बघा, व्हिडिओ करून बघा. मग त्यासाठी व्हिडिओ पूर्णपणे बघा, स्किप न करता व्हिडिओ पूर्णपणे बघा. आवडला तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, बेल आयकॉन बटन दाबायला विसरू नका. धन्यवाद.